ग बारा.
नमस्कार मंडळी, स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर डेकोरेशनचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल आणि तुमच्याकडून छान असा प्रतिसादसुद्धा आला. तर आमच्या घरी दरवर्षीप्रमाणे दत्तजयंतीच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केली जाते, त्याचीच इकडे तयारी सुरू आहे. चौरंगच्या चारही बाजूला केळीचे खांब लावले आणि रंगीबेरंगी फुलांनी मस्त असा चौरंग सजवला. सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढली होती. तुम्ही इकडे बघू शकता, दत्तगुरूंची प्रतिमा अद्भुत दिसते. ह्या प्रतिमेमुळे या हाराची शोभा देखील वाढली. इकडे सत्यनारायणची पूजेची तयारीसुद्धा झाली आणि पूजेला सुरुवात देखील झाली.
इकडे अफलायनं पुष्पाणं समर्पयामि. नानां पत्रं समर्पयामि सकलदेवताभ्यो नमः.
सुंदर अशी रांगोळी आणि दीप प्रज्वलित केल्यानंतर आम्ही श्री दत्तगुरूंची आरती बोलायला सुरुवात केली.
जय देव जय देव. रत्न खचित फळा कुसगौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुणती पोरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दासा माचा वाटपाहे सदना, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. त्रिगुणात्मक मूर्ती दत्त हा गाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, पितृपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. ते अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगी रखुमाई दिसती शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मानेगा, चरणी बाई भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ आवे जीवलगा. जय देव जय.
मंगलमूर्ती श्री सत्यनारायण महाराज की.
गोपाल कृष्ण महाराज.
पूजा तर आपली पूर्ण झाली. आता जेवण काय बनवलं ते बघूया. मिरचीचा ठेचा, छोले मसाला, बटाट्याची भाजी, भात, तिखट डाळ, कुरडया, कोशिंबीर, पुरी आणि कोथिंबीर वडी. सर्वांनीच महाप्रसादाचा लाभ घेतला आणि आमच्या घरी भजन देखील सुरू झालं. तर भजन मंडळींसाठी दहीवडे बनवायचं ठरवलं होतं, त्याची तिकडे तयारी सुरू आहे. मस्त धमाल आणि मस्ती तुम्हाला बघायला मिळेल, तर नक्कीच बघा. तुम्ही इकडे बघू शकता आपले हे वडे एकदम मस्त असे मऊसूद झालेले आहेत. याचाच अर्थ आपले दहीवडे एक नंबरच होणार. एकूण आम्ही तीन किलो उडीद डाळ घेतली होती, त्यामुळे तळण्यासाठी कढईसुद्धा मोठी वापरली होती. आणि दुसरीकडे आमचे लाडके आदिश दादा वडे भिजत घालण्यासाठी पाणी गरम करत आहेत आणि आशिष दादा वडे तळण्याचं काम करत आहेत. आपल्या इकडे वडेसुद्धा मस्त असे तळून झालेले आहेत आणि रंग देखील सुरेख आलेला आहे.
आदिश दादा आहेत, हे अशी गाणी बोलतात.
सारे ग भारा नवरा निघाला जय बारा.
घरी काय दाबत बसतो.
हे कडक पाव बनवाल तुम्ही.
कडक पाव.
तुझी बायको शॉर्टकट मारते, याचं काय चाललंय?
हे बघ खाते, असं काय टाकायचं.
तेल उडव.
तेल उडव म्हणजे आता तो त्याच्यासारखा प्रॅक्टिस.
हे बघा किती फ्लफी झाले, हे कडक झाले.
हे हे प्रियंकाच किचन.
झालं लास्ट आहे. कुठे किती किलोचा बनवलाय?
तीन किलो टाकले यांनी.
हे तू किती किलो टाकलेलं?
तीन किलो सांगितले मला मी.
सोनूच्या साठ माणसं कुठे विचारता सोनूला? साठ माणसं कुठे विचार सोनूला? शहाणपणा केला त्यांनी. हा रा- खाते जेवढं वडे टाकायला लागतील आता. स्नेहा, उद्या देवलाकडे बसा राहिले का वडे घेऊन?
वरात सांगा नको तू एक दिवस बसू.
हा, हेच खायचं. दही वडे, दही वडे. बस बस बस, आता घे घाटाला घ्या. व्हिडिओमध्ये येतं, घाटाला घ्या आता.
अरे एक लोट काढू दे, नंतर मग टाका तुम्ही.
बस बस बस, थांबा थांबा थांबा, चिकटेल ते एकमेकांना. आता आमचे काते कातेजी.
पाणी उडवतात ना ते.
हे काय तो काही उडवेल, आपण कशाच्यासारखं करायला घरी पाणी.
हे बघ, हे फ्लफी झाले बघ काटे.
हा, तुम्ही टाकलेत ना.
मग
नाही, नाही, वहिनी हाताने फेकले.
मग हुशार आहे बघा कसे झाले फ्लफी एकदम.
हे बरोबर आहे ना?
मग
पेटायला लागतात.
भूषणजीच्या हाताखाली शिकलेले आशिषजी काते आता वडे तळताना.
हा, बोल ना. हा ठीक नाही.
हे बघा आपले वडे तयार होताना सुप्रिया ताईंनी सांगितल्याप्रमाणे साठ माणसाप्रमाणे पाच वड्याप्रमाणे तीनशे वडे तयार जात आहेत.
स्वतः फरार.
स्वतः फरार. विश्वविक्रमी तीनशे वडे,
नाही, ॲप्रॉन घालून स्वतः करा.
विश्वविक्रमी तीनशे वडे.
तीनशे वडे घ्या वडे.
चल खाते चल खाते करत गेली, मग कुठे आली काय ती तोंड दाखवायला?
ती बिचारी.
ला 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 गडाला वाजले तारे गवारा.
हे थांब, नंतर टाक सोनू. थांब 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 थांब.
मला एक तरी वडा टाकू द्या रे यार.
पेपर बरं प्रशांत दादाने कसा लावलाय.
नंबर.
ए मला एक तरी पे द्या ना टाकायला.
थांब ना आता, हे होऊ दे ना मग.
हे झालं की तुला टाकत बस रात्रभर.
त्याच्यात त्याच्यात एक घेऊन सोडून टाकला असतो तर.
नाही, मला भात आणायला टोप पाहिजे यार.
भात दही भात ना,
अरे केवढा भात आहे, कोणाला तरी द्यायला पाहिजे. अरे वेस्ट नका करू यार, जीवाला लागतं.
भूषण कोळी यांच्या हाताखाली शिकलेले आशिषजी काते आता वडे बनवताना.
भात पण तो केलेलाच राहिला ना लांब.
आत्ता बनवला तो
हे या वहिनीमध्ये पाणी का पाणी मारतात ना ते आता तो मूत्र मारेल.
हा तो आपल्याला दाखवायला काय पण मानेल ना, त्याला आम्ही मोठा केलं आहे.
भूषणने मारला ना, आणि आता एवढा मोठा झाला की आम्हाला विचार.
हा मग झारा पकडायला आम्ही शिकवलं त्याला.
जय मल्हार नाव मी दिलंय त्याला, विचार.
हो.
अरे बाबा भात बीत टाकशील ना त्याच्यात.
गरम आहे थोडं.
टाक, भात जास्तच झालाय.
ते ब- पाण्यात भिजवलेले वडे कुठे आहे?
हो आतिश, आतिश,
टाकले कुठे?
अरे नाही भिजवले ते, आता बाजूला दही पाहिजे.
आशिष दादा, आशिष दादा याच्यावरच टाका, हे पाणी गरम आहे.
कशावर टाका?
हे
कशावर टाकू? ह्याच्यावर. अहो ते पहिला ना दही बाजूला पाहिजे, तुम्ही पिळून लगेच दह्यात.
मग तू टाक ना त्याच्यावर, ते सुकतील.
अरे भिजू जात नाही पाच मिनिटं.
काय
पा- पाण्यात भिजले तर पाहिजे वडे.
दही कुठे आहे?
आधीच दहीत साखर घे कालवायचे.
हे बाप.
साडे ग बारा.
काय काय भांडताय कशाला?
अगं तुझ्या कपड्यांना लावलं सक्क तुझ्या.
हे तेलाची बंकस नका करू हे.
लग्नाचे वडे केले आम्ही. फुटतो हा वडा पटकन.
ॲप्रन घालून टाकले आम्ही, नवा नवा कोरा ॲप्रन आला.
हे सोनू काय करते? हे बस झाले, हे बस झाले.
हे लय झालेलं आहे. ते बघ, त्यांनी तिकडे टाकलं तो नाही बोला.
ए नुसता.
हा बस झाले, बस झाले.
सगळं सोनू मार येतो लग.
अरे बरं, अरे बरोबर, अरे बरोबर, अरे बरोबर,
बाबा आधीच परत परत
तेव्हा येतात बघायला काय झालं.
अरे बरोबर, लवकर बोल, लवकर बोल.
अरे ॲप्रॉनला हळदीला ॲप्रॉन हर्षदाच्या घरी नवरी मांडवा.
लावा. अरे वारे वाट वागाली.
अरे चाचा उधर से जाओ ना, काहे भीड़ में आ रहे हो?
इधर बडे बडे आचारी आहे.
हाँ, हाँ.
ओ दही फेटू.
नको ठेव असं.
हे सोनी, जा जा, तू व्हिडिओ व्हिडिओ मध्ये पाहिजे, जा जा, व्हिडिओ मध्ये पाहिजे, जा.
आणि फेट सुप्रिया, ते विरघळायला पाहिजे तो दही.
ते आणायला गेलो.
हे फेटा, हे फेटा ते दही तो वाढेल.
अरे ये ये सोन्याचं साखर विरघळ दे.
हे वाढेल ते.
मी हाताने नाही करणार, मला काहीतरी पाहिजे.
अरे दिला ना काविलता आणला मी, तो कुठे ठेवला काविलता?
कुठे आहे?
स्ने- स्नेहा इथे काविलता का बघ त्याच्याकडे.
नीट करा काय माहिती
ते मिक्स केलंय.
हे सुविधा काय घ्यायला लागेल ना.
वडे पाच भाजायला लागतील दादाला.
दे इकडे माझ्याकडे.
सचिनला बोलाव मांडव जपलेला.
ए, तुमच्या तोंडात साखर पुढे ते होऊ दे माझ्या पोरीचं.
परी आता आई दाई विदादा.
तिला वलन लाव पहिला.
पाणी गरम पाणी आहे, हा.
ती बघ, याने केळी पण आणली बघ लग्न मांडवा लावायला.
अरे स्नेहा, स्नेहा साडी साडी मॅक्सिमम लगेच बोलला तिला तर साडीवर आली.
आणि एका झाकणावरती घ्या.
सगळे कपडे चेंज.
हो ना, व्हिडिओ काढायला ती हुशार आहे ती.
तिला छान आहे, तिला त्या सा- काटापदराच्या साड्या पाहिजे व्हिडिओ मध्ये.
हा, व्हिडिओमध्ये आता आता बघा, आता व्हिडिओ मध्ये कसे बनवले बघ, मीच वडे बनवले.
आणि आम्ही आलो नाईट ड्रेस घालून, म्हणजे आम्ही येणार का खरं?
हो.
म्हणजे ते म्हणजे भूषण दादा कसे कामगार ठेवतो, म्हणजे ही भूषण दादा आणि आम्ही कामगार.
आम्ही काम कर.
त्यांनी भिजत टाकलेत ना त्या दोघी पण साडीवर आली. बाकीची पण.
हा, हे बरोबर बोलला. म्हणजे हे लोक भूषण दादा आणि आम्ही त्यांचे कामगार.
ए, आम्ही कामगार तरी तू तुषार.
Supervisor supervisor manager manager manager.
हो आया क्या?
नाही भेटलं गेलं अजून.
भेट ना.
अरे भेटू दे मला.
भूषण दादा इथे आमचे वड्याची टेस्टिंग करताना.
हे मी मोजून आलो.
ए रवी दादा, एक गाणं घेऊन जा.
हे भजनामध्ये सुप्रिया पंचवीस जण आहे. म्हणजे काय बोलीस ना, साडेचारशे साडेचारशे लागते. साठ जण आहेत. साडेचारशे.
साठ माणसं तिचे वडे रवी, साठ माणसं तिचे वडे.
वडे भिजत घालण्यासाठी कोमट पाण्यामध्ये हिंग आणि मीठ घालून हे तळलेले वडे त्यात घालूया. हे वडे पाच ते सहा मिनिटे पाण्यामध्ये ठेवूया आणि तुम्ही बघू शकता आपलं दहीसुद्धा इकडे फेटून झालेलं आहे.
फायनली सुप्रियाताई काम करताना बिना ॲप्रॉनच्या.
म्हणजे ना तुमच्या घरातल्याने ॲप्रॉन घालून काम केलं चालतं, मी घातलं की लगेच इकडे बाजार घातला.
अरे काम करा, आम्ही सांगतोय ॲप्रॉन घालून. ॲप्रॉन घालायचं आणि हॉलमध्ये बसायचं. बापरे, थंडीवाला ॲप्रॉन आहे म्हणजे. उलन उलन.
हे वडे बस झाले याच्यात.
आपल्या मंडळाचे कार्यकर्ते दही वडे भरताना.
ते- ते भूषण त्या कामगारांना पण.
मग ह्याला घेऊन येणार का म्हणे? पाकिट कोण?
धन्यवाद धन्यवाद. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? फुलाले डोंगरा पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्या, चैताचे महिन्या.
तुझ्या मानाचा मान घेऊन येता
पाठीशी उभी आहे एकवीरा आई गो, पाठीशी उभी आहे एकवीरा आई. माझा गेला वरांडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. माझा गेला वरांडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी, हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी. तू उभी वेसावी गावानो, तुझे पूजेला जमलाय बघ लोक सारा देवलानो. तुझे पूजेला जमलाय बघ लोक सारा देवलानो. तुझे पूजेला जमलाय बघ लोक सारा देवलानो. सात जणी बहिणी ग तुम्ही बसल्या साथी न्यायाला, बसल्या साथी न्यायाला, बसल्या साथी न्यायाला. भक्त गणाईले तुमची सेवेला, पावला गे तुम्ही त्याचे नवसाला, पावला ग तुम्ही त्याचे नवसाला, पावला ग तुम्ही त्याचे नवसाला. हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी, हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी, तू उभी वेसावी गावानो. तुझे पूजेला जमलाय बघ लोक सारा देवलानो. तुझे पूजेला जमलाय बघ लोक सारा देवलानो.
तुझी पूजेला जमलंय बघ लोक सारा देवलान. एक विरा आई माझी सतवाची माऊली गो, एक विरा आई माझी सतवाची माऊली गो, ग आई कारल्याचे डोंगरा जाऊन बैसली गो, ग आई कारल्याचे डोंगरा जाऊन बैसली गो, ग आई कारल्याचे डोंगरा जाऊन बैसली गो. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग, कुंकवाचं घेऊन ताट हळदीन कुंकवाचं घेऊन वीरेची मान होते वाट, वीरेची मान होते वाट, एक वीरेची.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवीन व्लॉगसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.